नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. गजापुर येथे तोडफोड करणाऱ्यांना ताबडतोब अटक करा, पुरंदर आरपीआयची मागणी. सासवड येथे तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. विशालगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर गावातील मुस्लिमवाडी येथील मुस्लिम समाजाची 42 घरे उद्ध्वस्त करून मस्जिदीची तोडफोड करण्यात आली. यातील दोषी आरोपींना तात्काळ अटक करावी, पीडित अन्याय व्यक्तीला प्रति व्यक्तीस 10 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी, तर मस्जिद परत नव्याने उभारून द्यावी, अशी मागणी पुरंदर आरपीआयच्या वतीने करण्यात आली. या मागणीचे निवेदन पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत यांना आज सोमवारी देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे पुरंदर तालुका अध्यक्ष पंकज दिवार, बाळासाहेब दिवार, विशाल देंडे, अंबर शिंदे, विकास देशमुख, प्रतीक दिवार, युवराज दिवार, मयूर बेंगळे, अतुल गायकवाड, प्रदीप फुलोरे, प्रस्मित दिवार, आदित्य दिवार, प्रतीक दिवार, ऋतिक दिवार, विजय मंडल, राज कांबळे, माऊली कांबळे, रोहन दिवार, परवीनताई पानसरे, रवी वाघमारे, जुबेर पानसरे इत्यादी उपस्थित होते. MOVEMENT TV मराठीसाठी अशोक कुंभार, सासवड.
14 जुलै रोजी विशाळगड, जिल्हा कोल्हापूर येथे माजी खासदार संभाजी भोसले यांच्या नेतृत्वाखाली विशाळगड अतिक्रमणमुक्त मोहिमेचं आयोजन केलेलं होतं. विशाळगडावर 158 अतिक्रमण काढायची या संदर्भात सर्व शिवभक्तांना आवाहन केल्यानंतर अगदी महाराष्ट्रातून, पश्चिम महाराष्ट्रातून बऱ्यापैकी प्रमाणातून शिवभक्त त्या ठिकाणी आले आणि ते विशाळगडाकडे कूच केली. त्यानंतर विशाळगडावर कूच केल्यानंतर त्यांनी मूळ स्थानी जाण्यापेक्षा विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर गावातील मुस्लिमवाडी येथे जाऊन नंगानाच घातला. जवळपास मुस्लिम समाजाची 42 घरं उद्ध्वस्त केली, 28 दुचाकी जाळल्या, 20 चारचाकी गाड्या जाळल्या. शासकीय आकडेवारीनुसार 2 कोटी 83 लाख रुपयाचं नुकसान केलं. तिथं असणाऱ्या मुस्लिम आया बहिणींच्या अगदी कमरेला हात घालण्यापर्यंत त्या लोकांची मजल गेली. काही माय भगिनी मुलं जंगलाकडे आश्रयासाठी पळाली. अशी अवस्था जी झाली, त्या विकृत मनोवृत्तीच्या गुंड लोकांना आणि त्यांचा मोहके असणाऱ्या संभाजी भोसलेला तात्काळ अटक करावी या मागणीचे निवेदन आम्ही पुणे सासवड येथील तहसीलदार कार्यालयामध्ये दिलेलं आहे. यासाठी सभेचं आयोजन केलेलं होतं, परंतु निषेध सभा घेण्याच्या सुमारास नुकतंच पावसाने मोठ्या प्रमाणात घाई घाई केली, त्यामुळं आमचं निषेध सभेचं आयोजन आम्ही रद्द करून फक्त तहसीलदार पुरंदर यांना पत्र दिलेलं आहे. तर या पत्राच्या माध्यमातून आमची मुख्य मागणी आहे की आरोपींना अटक करा. त्याचबरोबर जे पीडितग्रस्त आहेत त्या प्रत्येकी 5 ते 10 लाख रुपयाची मदत शासनाने करावी. त्याचबरोबर जी मस्जिद पाडण्यात आलेली तिचं पुनर्उभारण करावं आणि जे मुस्लिम समाजाच्या लोकांच्या भीतीचं वातावरण झालेलं आहे त्याबद्दल त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं, ह्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहोत.
आज पण पाहतो की इथं पुरंदरमध्ये Pankajdada Diwar, Republican Party of India Athawale, Purandar तालुका अध्यक्ष यांनी सासवडमध्ये आंदोलनाचं आयोजन केलं होतं. पावसामुळं ते आंदोलन रद्द करावं लागलं आणि तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की विशालगडावर जो काही प्रकार घडलेला आहे त्यामुळं मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात भयभीत झालेला आहे. विशाळगडावरची जी काही मस्जिद असेल किंवा जे काही अतिक्रमण असेल ते कायदेशीर पद्धतीने कायद्याने ते त्यांनी करावं पुढचं काम. मात्र अशा पद्धतीने जे काही संभाजी भोसले जे आहेत त्यांनी जे काही त्यांच्या अनुयायांना सोबत घेऊन किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन तिथं जी काही कूच केली आणि ते अतिक्रमण काढण्यासंदर्भात काही कार्यवाही केली, हे करत असताना बऱ्याचशा मुस्लिम समाजाच्या घरांचं नुकसान झालेलं आहे, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे, ते लोक तिथं भयभीत झालेले आहेत आणि याच्यावर शासनाने नक्कीच गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. तसं पाहिलं तर संभाजी भोसलेंना ते शाहू महाराजांचे वारस असल्यामुळं राजे म्हटलं जातं. राजे कोण असतात? भले त्यांच्या डोक्यावर आज छत्र जरी नसेल तरी तो राजा जो आहे तो सर्वसामान्य जनतेवर समतेचं ममतेचं छत्र धरणारा असावा. आणि राजा म्हटलं तर त्याला जात धर्म याच्या बंधनात न राहता त्यांनी सर्व आपली प्रजा आहे असं समजून सर्वांना समतेने वागणूक दिली पाहिजे. मात्र इथं कुठंतरी चित्र उलट दिसतंय. केवळ तेच नाही तर त्याच्या मागे आणखी कोणाचे हात आहेत हे देखील शोधून त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.